नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, राज्यातील ज्या महिलेच्या नावावर शेत आहे, ज्या महिलेला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळतो, अशा सर्व महिलांना राज्य शासनानं एक मोठा दणका दिला आहे. सरकार आल्यानंतर, सरकार यायच्या अगोदर मोठमोठं बोलून लाडकी बहीण आमची, लाडकी बहीण माझी, लाडका भाऊ अशा मोठमोठे आश्वासनं देत आलेलं सरकार आज एक एक योजनेला कात्री लावण्याचा प्रयत्न करत आहे. जनतेला सर्व समजत आहे, परंतु मित्रांनो, निवडणुकीच्या अगोदर त्यांनी जे बोलले ते करायला आता हवं होतं, परंतु जे करायचं आहे ते तर सोडूनच दिले, परंतु जे योजना चालू आहेत त्यात पण कात्री लावायचा प्रयत्न आता राज्य शासन करत आहे. महत्त्वाचे अपडेट की राज्यातील ज्या महिलांच्या नावावर शेती आहे व ज्या महिलेना नमो शेतकरी योजनेचा हप्ता पडतो त्या महिलेंना लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता फक्त 500 रुपये पडणार आहे. ऐकून शॉक बसेल सर्व महिलांना, कारण या अगोदर असं त्यांनी कधीही म्हणलेलं नव्हतं की आम्ही लाडकी बहीण योजनेला नमो शेतकरीचा हप्ता मिळत असेल तर आम्ही 500च देऊ अथवा देणार नाही, त्यांनी 1500च देतो असं बोललेले होते. परंतु आता कुठेतरी स्क्रुटनी लावून अर्जाची छाननी करून 8 लाख महिला आता बाद करण्यात येत आहेत. यामध्ये ज्या महिलेच्या नावावर शेतजमीन आहे व ज्या महिलेला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळतो त्या महिलेला आता लाडक्या बहीण योजनेचा हप्ता फक्त 500 रुपये पडणार आहे. हे महिलापर्यंत द्यायची अपडेट होती. राज्य शासनाने सुरुवातीला 1500 रुपये हप्ता देत देत 2100 रुपये करतो म्हणले, परंतु 2100 तर लांबच राहिला, परंतु आता आहे त्या पैशातून पण 1000 रुपये ते कट करत आहेत. म्हणजे महिलांना आता महिन्याला फक्त 500 रुपये पडतील. ज्या महिलेच्या नावावर जमीन आहे फक्त अशाच महिलांना 500 रुपये येतील. ज्या महिलेच्या नावावर जमीन नाही याचा अर्थ तिला नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार नाही, म्हणून त्या महिलेला 1500 पडतील. परंतु ज्या महिलेच्या नावावर 1500, ज्या महिलेच्या नावावर जमीन आहे, ज्या महिलेला नमो शेतकरी योजनेचा हप्ता पडतो त्या महिलेंना आता इथून फक्त 500 रुपयेच घेऊन बसावं लागणार आहे. महिलांना ऐकून आता थोडा शॉक बसेल, परंतु जी परिस्थिती आहे ती मान्य करावी लागेल.
महिलांच्या ज्या महाराष्ट्र राज्यातील 8 लाख महिला आता बाद झाल्यात, त्या महिलांच्या नावावरची स्क्रुटनी गेले 15 ते 20 दिवसापासून चालू होती. त्या स्क्रुटनीतून याच्या हप्त्यापर्यंत त्यांनी स्क्रुटनी पूर्ण करणार आहेत. अजून किती महिलांची संख्या वाढू शकते माहीत नाही, परंतु आता एवढं लक्षात घ्या की ज्या महिलेच्या नावावर 3 शेतजमीन आहे व तिला लाडक्या बहिणीचा योजना लाडक्या बहीण योजनेचा हप्ता जर 1,500 पडत असेल तर त्या बहिणीला आता फक्त 500 रुपये घेऊन बसावं लागणार आहेत. कारण आता राज्य शासन कुठल्याही गोष्टीत स्क्रुटनी चालू करत आहे. अजून भरपूर स्क्रुटनी करायच्या बाकी आहेत. याच्या हप्त्यापर्यंत त्या स्क्रुटनी पूर्ण करून नमो शेतकरीचा योजनेचा हप्ता ते कट करत आहेत. याचा अर्थ हा झाला की कुठल्याही योजनेतून फक्त प्रत्येकाला 1,500 रुपये मिळावेत अशी तरतूद राज्य शासन करत आहे. त्यांना इतर योजनेचे कुठले जरी पैसे येत असले तर ते कट करणे आणि 1,500 कुठून काही नाहीत, फक्त 1,500 पोचतील एवढंच बघणार आहेत. त्यामुळं आता लाडक्या बहिणीला शेतजमीन असलेल्या नावावर व नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणाऱ्या महिलेला फक्त 500 रुपये महिलांना पडतील. याच्या हप्त्यापासून ही घोषणा होऊ शकते आणि याच्या हप्त्यापासून 500च पडतील. ही एक अपडेट सर्व महिलांना द्यायची होती. ही एक राज्य शासनाचा मोठा दणका लाडक्या बहिणीला आहे असं म्हणावं लागेल. धन्यवाद मित्रांनो. असंच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा व व्हिडिओला जास्तीत जास्त महिला परत शेअर करा. धन्यवाद.